दौऱ्यावर आम्ही निघालो. शेतकऱ्यांच्या पोरावरती राष्ट्रवादीच्या गुंडांनी हल्ला केला होता. त्या हल्ल्यातून आम्ही 4 दिवसापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर, लातूर जिल्हा झाला, आता दुसरा जिल्हा नांदेड जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांचं एक मजबूत संघटन येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या समोर आव्हान म्हणून तयार आम्हाला करायचं आहे. कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणून निवडणुकीच्या अगोदर या राज्यकर्त्यांनी आम्हाला मोठमोठी आश्वासनं दिली होती की सत्ता आल्याबरोबर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. आमच्यासमोर शेतीमालाचा विषय आहे, आमच्यासमोर पीक विम्याचा विषय आहे, या अनेक विषय घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती जातोय. राज्य सरकारला 3 महिने झाले, म्हणजे चौथा 4 महिने सुरू झाले, तरीही सरकारचं शेतकऱ्यांच्या बाबतीत, कर्जमाफीच्या बाबतीत, शेतीमालाच्या बाबतीत बोलायला तयार नाही. त्यामुळं आम्ही आता शेतकऱ्यांच्या पोरांची फौज तयार करून शेतकऱ्यांचं एक प्रचंड मोठं संघटन सरकारच्या समोर उभा करतोय. शेतकऱ्यांची कर्जमाफी जर नाही झाली, 1 महिन्याच्या आत कर्जमाफी नाही झाली तर राज्यामध्ये लाखो शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि सरकारला त्याच्या परिणामाला सामोरं जावं लागणार आहे.
पीक विम्यामध्ये अनेक घोटाळे होत आहेत, जसं की आपण बोललो की RTO चे जे कर्मचारी आहेत किती पैसे जमा केले, काय केले, त्यावर काय बोलतात?
नाही, पीक विमा एवढा महाघोटाळा म्हणावा त्याला आपण. पीक विम्याच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा जर तुम्ही घोटाळा करून जर वाटून घेत असाल, त्यात आता कोण कोण चोर आहेत आम्हाला माहीत नाही, परंतु अतिशय दुर्दैवी आहे या राज्यामध्ये राज्य जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी त्याच्यातला त्याच्या हक्काचा पैसा म्हणजे पीक विमा, तो जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं लुबाडून तुमचे जर पोटं भरण्यासाठी वापरत असाल तर अतिशय चुकीचा आहे. तुमचा अंकुश या कंपन्यावरती असला पाहिजे. तुम्ही कंपन्यावर सगळं लुटून शांत बसता, म्हणजे कंपन्यांचा निर्णय आहे किंवा कंपन्या ती बघतील. मग राज्य सरकार तुम्ही झोपलायत का? राज्य चालवतायत का कुठल्या एखादी पानपट्टी?